राष्ट्रवादी अजित पवार गटाची नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडाऱ्यात बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत प्रफुल्ल पटेल यांनी अनेकांना टोला लगावला. कुणी समजू नका की अमुक लोक बाहुबली आहे आणि हे निवडून येणार आहे. मागच्या काळामध्ये कितीतरी बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे. निवडणुकीत पैसे लागतात, पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही. लोक पैसे घेतात आणि वोट ज्याला द्यायचं त्यालाच देतात, असंही ते म्हणाले.
इतरांनी आपली चिंता करावं लागेल. आपल्याला इतरांची चिंता करण्यापेक्षा कोणी समजू नका की कोणी बाहुबली आहे आणि म्हणून ते निवडून येणार आहे, की कोणी काय आहे. किती बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे मागच्या काळामध्ये हे आम्हाला माहीत आहे. तर कोणी काही असा विचार करू नका की कोणाच्याच म्हणजे काय, ठीक आहे, दोन पैसे आणि पैसेमुळे नुसते निवडणूक, पैसे माध्यम आहे, जरूर लागतात, पण पैशाच्यामुळे कोणी समजत असेल की मी निवडूनच आलो असं अजिबात होत नाही. जितके लागतात तेवढं खर्च करावंच लागते आणि ते होणार, पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही. लोक पैसे घेतात आणि वोट दुसऱ्यांना ज्यांना जिथे द्यायचे असते तिथे बरोबर देतात. समजने वाले को इशारा काफी है. आणि म्हणून आता जास्त काही बोलायचं नाही आहे, आता कामाला लागा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक आपली एक वेगळी ओळख आहे.